आमच्या शाळेचे नाव ठक्कर बाप्पा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आंबेगण असे आहे. माझे नाव साधना राजेंद्र गायकवाड असे आहे आणि हे सर्व माझे मित्रमैत्रिणी आहेत. हा शुभम.
नमस्कार.
योगीराज.
नमस्कार.
अभिजित.
नमस्कार.
नयन.
नमस्कार.
सूरज.
नमस्कार.
सुशांत.
नमस्कार.
प्रेम.
नमस्कार.
आदर्श.
नमस्कार.
ही संजना.
नमस्कार.
ही भाग्यश्री.
नमस्कार.
आणि भावना.
नमस्कार.
आणि आम्ही आज अटल लॅबचा प्रोजेक्ट बनवणार आहोत व्हॅक्यूम क्लीनरचा आणि आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आमच्या मॅडम मोरे मॅडम, गोसावी सर आणि महाले सर. चला तर मित्रांनो, अटल लॅबचा प्रोजेक्ट बनवूया. चला.
चालू का मॅडम?
मित्रांनो, आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे व्हॅक्यूम क्लीनर. आज आम्ही व्हॅक्यूम क्लीनर बनवणार आहोत. आपल्या घरामध्ये, शाळेमध्ये, कोपऱ्यांमध्ये कचरा असतो आणि तो कचरा आपण हाताने साफ करू शकत नाही आणि म्हणूनच तिथे आपण व्हॅक्यूम क्लीनर वापरतो. तर चला तर मित्रांनो, करूयात सुरुवात व्हॅक्यूम क्लीनर बनवायला.
साहित्य काय काय आहे?
त्यासाठी पाईप लागेल,
शोल्डर मशीन आणि ड्रिल मशीन,
ड्रिल मशीन, पट्टी,
एक्सोब्लेड, पट्टी,
एक फॅन लागेल,
fan, motor, battery.
fan, motor,
Battery.
मग ते सगळं सामान घेऊन इथे या, आपण बनवू.
भाग्यश्री, पाईप आण गं. चला तर मित्रांनो, सगळं साहित्य आपण जमवूयात. भाग्यश्री, पाईप आण गं.
नयन, ड्रिल आण. जा आता सर्व आपल्याला लागणारं साहित्य सर्व घेऊन.
चला तर मित्रांनो, आज आपण आता साहित्याची ओळख करून घेऊयात. आपल्याला व्हॅक्यूम क्लीनर बनवण्यासाठी सगळ्यात आधी लागेल तो म्हणजे पाईप. हा आहे पाईप. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ही बॅटरी. ही 9 वोल्टची निपोची बॅटरी आहे. एक लागेल पंखा आणि ही 6 वोल्टची आपल्याला लागणारे मोटर. हे आहे याला लावण्यासाठी कॅप, चिकट टेप लागणारे आणि हे.
नंतर ही लाकडी पट्टी, ही करवत, drill machine, wire stripper, solder आणि काही इलेक्ट्रिकल साहित्य.
चला तर मित्रांनो, आपण या साहित्याने एक छोटंसं सुंदर व्हॅक्यूम क्लीनर बनवूयात. मॅडम, तुम्ही आम्हाला मदत कराल का?
हो, नक्कीच करेल की. आता आपण सुरुवातीला काय करूया, ही पट्टी घेतली आपण लाकडी, ही पाईपचा व्यास किती आहे त्याचं आपण मोजपट्टीने मोजून घेऊ आणि तेवढी कट करू. सुरुवातीला ते करून घेऊ.
ठीक.
शुभम, आता तू ही पट्टी कापशील का पटकन?
हो. 5 इंचाची मोजून घेऊ.
स्टार्ट. थांबा थांबा.
आकाशा, हाताला लागून नको देऊ, काळजीपूर्वक हाताळा ते साहित्य.
हो. हो मॅडम.
आता ही पट्टी कापली ना, इथे लावून बघायची आणि तिला आता इथे राऊंड करा चारी बाजूने आणि मग मधोमध होल करा. आपल्याला त्याला मोटर फिट करावी लागेल.
एक्सटेन्शन बोर्ड जोड.
यासाठी आपल्याला ड्रिल मशीन लागेल.
याला आपण
आपल्याला ही मोटर याच्यामध्ये फिक्स करण्यासाठी इथे होल करावे लागेल. शुभम, आपल्याला ही मोटर जोडण्यासाठी याला वायरिंग करावी लागेल. शोल्डरिंग कर ना याला.
हो, चल पिन लाव.
या मोटरला आता आपल्याला पंखा लावावा लागणार आहे
हो.
आणि ह्या वायरी आता आपण ह्या बॅटरीला जोडून घेऊयात. त्यानंतर आपण हे या पाईपमध्ये फिक्स करून याला ही जाळी बसून देणार आहोत अशी. भाग्यश्री, ही जाळी कापून दे का साईडची.
या पाईपच्या साईजची बरोबर कापायची.
ही घे कैची.
आकाश, मोजून घे, इथे मोजून घे.
हो,
हे बघ, छान कापते का?
हो, अगदी बरोबर. अशीच जाळी हवी होती आपल्याला. यानंतर आपण याला ही कॅप बसवूया. शुभम, पकड. हे आपण याला लावून घेऊ. त्यानंतर आपल्याला ही बॅटरी आणि हे ह्या साईडने फिक्स करायला लागेल, जेणेकरून हा पंखा हवा आत खेचेल.
झाली का फिक्स?
हो, झाली.
झालं का रे सर्व फिक्स?
हो.
हो मॅडम.
त्यासाठी आता आपण परत स्विच लावून घेऊ त्याच्यासाठी.
बटन फिक्स. मॅडम, बस का?
हो, बरोबर झालं.
मॅडम, आता आपला प्रोजेक्ट रेडी झालेला आहे. आपण याची टेस्ट करून बघायची का?
हो, नक्कीच करायला पाहिजे.
मित्रांनो, चला तर मग आपण याची टेस्ट करूया. हो.
इथे काही कचरा आहे तो.
आपण खूप या प्रोजेक्टसाठी कष्ट केले, ते सक्सेस होतं का बघूया.
व्हेरी गुड शुभम, झालाय आपला प्रोजेक्ट सक्सेस.
Thank you.
सगळ्या मुलांनी छान मेहनत घेतली. खूप छान. तुम्ही जो प्रोजेक्ट केला आहे तो आता व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे, तो सक्सेस झाला आहे. त्याच्याबद्दल तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन.
Thank you madam.
Thank you.
Thank you.
Thank you.